उमेद अंतर्गत विक्री प्रदर्शनास पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांनी भेट दिली. आज गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी देऊन भेट दिली आहे. उमेदच्या वतीने बीडमध्ये एकाच छताखाली विविध वस्तू व खाद्य प्रदर्शन विक्री आजपासून सुरू करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यामध्ये हे सरस मिनी दिनांक 16 जानेवारी 2025 पासून ते 20 जानेवारी 2025पर्यंत या कालावधीमध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, जिल्हा परिषद समोर, बीड या ठिकाणी सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषद बीड अंतर्गत आयोजित करण्यात आलेले असून या अभियानांतर्गत बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात इंटेन्सिव्ह पद्धतीने दारिद्र्य निर्मूलनाचे प्रभावीपणे काम सुरू आहे. स्वयंसहायता समूहांना शासनाने वितरित केलेल्या खेळते भांडवल, समूह गुंतवणूक निधी तसेच बँक कर्ज या माध्यमातून महिलांना विविध उद्योग व्यवसायाची निर्मिती केली जाते. स्वयंसहायता समूहांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने राज्य महालक्ष्मी सरस व जिल्हास्तरीय जिल्हा मिनी सरस प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार बीड जिल्ह्याचे मिनी सरस आयोजित करण्यात आलेले आहे. आज याची सुरुवात झाली असून बीड जिल्ह्यातील उमेद अभियानांतर्गत कार्यरत स्वयंसहायता समूहातील होतकरू महिलांनी तयार केलेले उत्पादित मालाच्या मराठवाड्यातील विविध आकर्षक वस्तू, मसाले, चटण्या, पापड, लोणचे, येसूर, आवळा कँडी, गृहोपयोगी वस्तू, हस्तकला, लाकडी वस्तू, लोकरीच्या वस्तू, शोभेच्या वस्तू, विविध खाद्यपदार्थ, खमंग, स्वादिष्ट, शाकाहारी व मांसाहारी घरगुती पद्धतीने तयार केलेले गावरान जेवण यासह विविध या विक्री प्रदर्शनामध्ये आयोजित केले आहे. याच प्रदर्शनाला बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक तसेच पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी देखील येऊन भेट दिली आणि या प्रदर्शनाची पाहणी केली. यावेळी अन्य अधिकारी कर्मचारी देखील, उमेद अंतर्गत अधिकारी कर्मचारी देखील यावेळी उपस्थित होते.
बँकेचं लोन कोणती?
सगळ्यात चांगलं काय काय जास्त विकलं?
लोन कोणाचं घेतलं मावशी? कर्ज बँक हे कोणी बनवले?
विकायला
हा? कुणी बनवले?
महिलांनी बनवले.
अशा प्रकारे बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी देखील या प्रदर्शनाला येऊन भेट देऊन पाहणी केली आहे.